आणि आता बातमी आहे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या दौऱ्यासंदर्भात. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आज जम्मू काश्मीर दौऱ्यावर असणार आहेत. ऑपरेशन सिंदूर नंतर राजनाथ सिंग यांचा हा पहिलाच जम्मू काश्मीर दौरा असणार आहे. राजनाथ सिंग आज जम्मू काश्मीरमधील सैनिकांना भेट देणार असल्याची माहिती मिळते आहे. त्यांच्याशी संवाद साधणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत. तर आपण पाहतोय राजनाथ सिंग यांचा आज जम्मू काश्मीर दौरा असणार आहे. त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूर नंतर पहिल्यांदाच राजनाथ सिंग जम्मू काश्मीरमध्ये जाणार आहेत. सैनिकांशी बातचीत करतील, संवाद साधतील आणि त्यांचं मनोबल वाढवण्याचं काम आता केंद्र सरकारकडून करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय जेव्हापासून पहलगाम हल्ला झालेला आहे तेव्हापासून केंद्रातले मंत्री या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असो, त्याचबरोबर केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असो, बैठकांवर बैठकांचं सत्र नवी दिल्लीत सुरू असल्याचंही पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आता राजनाथ सिंग यांचा आज जम्मू काश्मीर दौरा असणार आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचा हा ऑपरेशन सिंदूर नंतरचा पहिला जम्मू आणि काश्मीर दौरा आहे. या दौऱ्यामध्ये ते त्या तिकडच्या भागाची पाहणी करून सुरक्षेचा आढावा तर घेतलाच, मात्र सैनिकांसोबत सुद्धा संवाद साधणार आहेत. जे सैनिक ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झाले होते त्या सैनिकांना भेटून त्यांच्याशी बोलून त्यांच्याकडे त्यांचे आभार मानतील, त्यांच्याशी चर्चा करतील, त्यांना भेट देतील. निश्चितच महत्वाचा दौरा मानला जातोय. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, सिंदूर ऑपरेशन अत्यंत महत्वाचं ऑपरेशन पार पडलेलं आहे आणि त्याच्यानंतर राजनाथ सिंग यांचा हा पहिला जम्मू काश्मीर दौरा आहे.
जी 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 धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.